आंदोलन माननीय हाके सर जे उपोषणाला बसले त्यांना पाठिंबा देण्यासाठी आजचं आमचं आंदोलन आहे. आम्हाला कुणावरही अन्याय करायचा नाही, परंतु आमच्यावरही अन्याय झालेला आम्हाला जमणार नाही. या आंदोलनाच्या मार्फत आम्ही ओबीसी म्हणून सरकारला इशारा देऊ इच्छितो की आमच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय झाला तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. यापूर्वी आपण ओबीसी आमचे बांधव आहेत, ओबीसीसाठी आम्ही हे केलं ते केलं हे म्हणण्यापेक्षा आता होणारा अन्याय आमच्यावर थांबवावा ही माझी सरकारला विनंती आहे.
शासनाला इशारा आहे की ज्या पद्धतीनं आमचे सन्माननीय नेते हाके सर जे आज आठ दिवस झालं उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना शासनातर्फे कुठलंही शिष्टमंडळ जाऊन भेटलेलं नाही किंवा कसलंही लेखी आश्वासन दिलेलं नाही, त्यामुळं हाके सरांना आम्ही समर्थन देण्यासाठी समाज ओबीसी बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत आणि आमच्या सरकारला अशी विनंती आहे की इतर समाजाला तुम्ही वेगळ्या पद्धतीचं आरक्षण द्या, पण आमच्या आरक्षणाला आणि आमच्या ताटातली भाकरीला कुठेही छेद घालू नका, ही आमची नम्र विनंती.
काय भूमिका असणार आहे पुढे?
शासनाने या आम्हाला जर लेखी नाही दिलं तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन यापुढे आम्ही करणार आहे.